नमस्ते मित्रांनो, Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शिवात्मा हेल्थकेअर जेजुरी या ठिकाणी मोरगाव रोडला आपण वेलनेस सेंटरमधून लोकांना आरोग्यविषयक सेवा सुविधा देतो आणि त्याचीच माहिती आणि प्रचार प्रसारासाठी Shivatma Fitness हा आपण यूट्यूब चॅनल चालू केला आहे. त्या माध्यमातून अनेक व्हिडिओतून आपण हेल्थच्या टिप्स देतो, जे की भरपूर लोकांना उपयोगी आहेत आणि लोकं पाहतायत, लोकं ते स्वीकारतायत. लोकांनी संध्याकाळचं जेवण सोडलं आहे, लोकं बसून पाणी प्यायला लागलेत, लोकं चहाला नको म्हणायला लागलेत. फक्त जे दर्शक आहेत, जे पाहणारे लोक आहेत, त्यांना फक्त एकच विनंती की बाबा आपल्याला जे पटतंय, जे आपल्याला खरंच त्याचा फायदा होतोय, तर थोडं कळवत जा. फीडबॅक हा खूप महत्त्वाचा असतो. आम्ही आपलं बोलत राहतो. कुणीही कुठलंही काम करत असेल तर त्याला थोडंसं फीडबॅक दिला, हा आम्हाला ह्याचा फायदा होतोय, हे आम्हाला चांगलं वाटतंय, तर ते करण्याला अजून प्रोत्साहन मिळतं. तर विनंती हे राहील, जर तुमच्यापर्यंत माझा आवाज जातोय, काय पटत असेल तर तुम्ही चांगल्याला चांगलं म्हणायची सवय लावा. चला आपला व्हिडिओ चालू करू. आपला मागचा व्हिडिओ सकस संतुलित आहार मध्ये नक्की काय आहे इथं येऊन थांबला होता. आपला संध्याकाळचं जेवण टाळण्याचे फायदे ह्याचा हा तिसरा भाग आपण करतोय. संध्याकाळचं जेवण टाळण्याचे फायदे का, तर संध्याकाळचं जेवण टाळण्याचे खूप फायदे आहेत, म्हणून हे जे तीन एपिसोड आपल्याला करावं लागले. त्यात आपण आता येऊन कुठं पोचलोय, सकस संतुलित आहार. पण संध्याकाळचं जेवण टाळायचं तर काय खायचं, तर सकस संतुलित आहार ज्याच्यावर पूर्ण चाललंय. हर्बल लाईफ आपण जे म्हणतो, वेट लॉस प्रक्रिया करणारी जी काही उत्पादनं आहेत ती नंबर एकची उत्पादनं ह्या कंपनीने मार्केटमध्ये आणलेली आहेत. तर त्या सकस संतुलित आहारातून आपल्याला काय मिळतं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. माझं नाव श्रीकांत राणे आणि आपला विषय असणार आहे सकस संतुलित आहार. आपण वेलनेस कोच म्हणून या ठिकाणी काम करतोय आणि बऱ्याचशा लोकांना आपण आरोग्य दिलेलं आहे परिवारांना. तर आज आपला विषय असणार आहे सकस संतुलित आहारातून आपल्याला काय मिळतं हे आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. आज मी तिला प्रत्येकाला वजन कमी करायचं आहे, पण कसं कळत नाही, व्यायामाला वेळ नाही, पहाटं उठायला नको वाटतंय. कमीत कमी तुमच्या सवयी जरी तुम्ही बदलल्या आणि तुम्ही हेल्थ कॉन्शियस झाला, थोडंसं काळजी करायला लागला आरोग्याची, तर श शंभर टक्के हे हळूहळू का होईना तुमच्यामध्ये जाणीव निर्माण होईल. त्यातून तुमचा वेट लॉस होईल, वेट स्थिर होईल, भविष्यातही वाढणार नाही. तर ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला सकस संतुलित आहार खूप मदत करणार आहे. आज आपण वेट गेन हा सगळा विषय वेट जर तुमचं कॅलरीजचं आहे, तुम्ही किती खाता, काय खाता, कशा पद्धतीनं तुम्ही आहार घेता, तर ह्या सगळ्या गोष्टीवर तुमचं कॅलरीज मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. कॅलरी मॅनेजमेंट त्याच्यावर हा सगळा विषय येतो, कॅलरी मॅनेजमेंट. तर आपल्या सकस संतुलित आहारातून किती कॅलरीज मिळतात, आपण रेग्युलर जेवण घेतो त्यातनं किती मिळतात, तर हे खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपल्याला सकस संतुलित आहारामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे? जी प्रथिनं आहेत जी आपल्या रोजच्या जेवणातून आपल्याला मिळत नाही, तर ती प्रथिनं मिळणार आहेत, पोषक द्रव्य मिळणार आहेत, ऊर्जा मिळणार आहे ज्याला आपण एनर्जी म्हणतो. हा आपला आहार कॅलरी प्रतिबंध आहे. यातून एक्स्ट्राच्या कुठल्याही कॅलरीज तुम्हाला मिळत नाही. कॅलरी म्हणजे फॅट. हे फॅट जे आहे हे शरीरातनं बाहेर काढण्यासाठी फक्त दोनच उपाय आहेत. एक तर ते तुम्ही वापरा, नाही तर व्यायाम करून घामाद्वारे बाहेर काढा. ह्याच्यापेक्षा फॅट बाहेर निघत नाही. आज जे पण शरीरात विकार जडतायत हे फॅटमुळं जडतायत. शरीरातलं फॅट तुमच्या विविध अवयवांना योग्य पद्धतीनं काम करून देत नाही म्हणून हा त्रास होतो. फॅट बाहेर काढण्याच्या फक्त दोन पद्धती लक्षात घ्या. तुम्ही काय खाताय, तुम्ही फास्टिंग म्हणजे तुम्ही काय खाताय ह्यावर डिपेंड आहे तुम्ही किती वापर करताय. तुम्ही घेताय दोन हजार, वापरताय पाचशे, दीड हजार स्टोअर झालं ते तुमचं वेट आहे, लक्षात घ्या. त्यामुळं खातानासुद्धा हलका आहार घेणं गरजेचं आहे. आपलं अवजड कामं असतील तर ठीक आहे, पण अवजड कामं नसतील तर तुम्ही आहार हलका घेतला पाहिजे. मग आपला जो आहार आहे ह्यातून काय मिळतं? आपल्या आहारामधून फक्त चौऱ्याण्णव किलो कॅलरीज ऊर्जा मिळते, चौऱ्याण्णव किलो कॅलरीज लक्षात घ्या. जेवणातून मिळते बाराशे, तेराशे, पंधराशे. तुम्ही काय खाताय? नॉनव्हेज खाताय, गोडधोड खाताय, तर ह्यातून ते डिटेक्ट होईल. पण आपला जो आहार घेतला चौऱ्याण्णव किलो कॅलरीज एका ग्लासमध्ये, एक ग्लास दोनशे चाळीस एम एल पाणी, त्याच्यामध्ये फॉर्म्युला वनचे तीन चमचे, शेकमेटचे एक किंवा दोन चमचा वजनानुसार, ऐंशीपेक्षा जास्त वजन असेल तर त्याने दोन चमचे घ्यायचे, प्रोटीनचा एक किंवा दीड चमचा, ऐंशी किलो वजन असेल तर दोन चमचे, लक्षात घ्या. हा विषय आपल्याकडे आहे. तर चौऱ्याण्णव किलो कॅलरीजमधून तुमची पूर्ण शरीराची नीड पूर्ण होते. तर ह्या चौऱ्याण्णव किलो कॅलरीजमधून आपल्याला काय काय मिळतं तर हे पुढं येणारच आहे. आपला जो सकस संतुलित आहार आहे हा लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे. Low glycemic index. आता हे ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे नक्की काय? आपण जे आहार घेतो, आहार घेतल्यानंतर त्या आहाराचं जे कार्बोहायड्रेट आहे त्यातून साखर बनते, ग्लुकोज बनतो शरीरातला. ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेवर त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स ठरतो. तर ग्लायसेमिक इंडेक्समध्ये जी काय आपला आहार आहे तो लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, म्हणजे साधारणतः पंचावन्नच्या खालची जी इंडेक्स आहे ते लोमध्ये आहे. त्यानंतर छप्पन ते एकोणसत्तर हे मध्यम इंडेक्स आहे आणि हाय इंडेक्स म्हणजे सत्तरपेक्षा जास्त. ह्यामध्ये काय येतं आता तुम्हाला सांगतो. आपला आहार पंचावन्नपेक्षा कमी, त्यामुळे तो लो ग्लायसेमिक इंडेक्समध्ये येतो. लो ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं, खाल्लेला पदार्थ किती वेळात, खाल्लेलं कार्बोहायड्रेट जे आहे ते किती वेळात ग्लुकोजमध्ये रूपांतरित होतं आहे ह्याच्यावर तो ग्लायसेमिक इंडेक्स ठरतो. तर पंचावन्नपेक्षा आपला आहार सकस संतुलित आहार हा लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, तर तो पंचावन्नपेक्षा कमी. ह्यामध्ये काय येतं? आता आहार तर आपला येतोच, ओट्स येतं, सफरचंद येतं, दही येतं, बदाम येतं आणि अक्रोड येतं. हे पदार्थ लो ग्लायसेमिक इंडेक्स आहेत, पंचावन्नपेक्षा यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी, हिरव्या पालेभाज्या. छप्पन ते एकोणसत्तर हा मध्यम आहे आणि हाय आहे सत्तर.
लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही जर हे खाल्लं तर ह्याचं लगेच ग्लुकोजमध्ये रूपांतर होणार नाही, म्हणून हे आपल्याला खायचं आहे. आता काय आपण खातो, सत्तरपेक्षा जास्त काय आहे, ब्रेड आहे, तांदूळ आहे, बटाटे आहेत, मिठाई आहे, बिस्किट आहे आणि कोल्ड ड्रिंक्स आहे. हे हाय ग्लायसेमिक इंडेक्स आहेत. हाय हे जर तुम्ही घेतलं का त्याचं लगेच साखर बनणार आहे, ग्लुकोज बनणार आहे. म्हणून ग्लायसेमिक इंडेक्स हा विषय मी तुम्हाला सांगितला. तर आपला जो सकस संतुलित आहार आहे हा लो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, लो, त्यामुळे तो तुम्ही घेतला पाहिजे. पुढचा विषय आहे कॅलरी नियंत्रण. आपण काय करतो, कॅलरी नियंत्रित करतो. चौऱ्याण्णव तुम्हाला किलो कॅलरी ऊर्जा आपल्या एका ग्लासातून मिळते, जी आपल्या शरीराला माफक आहे. पुढचा विषय आहे अमिनो आम्ल मिळतात, जे काय आपल्या शरीराला आवश्यक अमिनो आम्ल असतात ते आपल्याला आपल्या आहारातून मिळतात. आपला आहार जवळजवळ आठ फ्लेवरमध्ये, रुचकर फ्लेवर, मँगो, कुल्फी, पान flavour, strawberry flavour, chocolate flavour, vanilla, banana, orange आणि रोज खीर, आठ प्रकारामध्ये आपला आहार त्या ठिकाणी अवेलेबल होतो. हा आहार ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने बनवलेला आहे. हा बनतो कुठं, जेजुरी एम I D सीत नाही किंवा चाकणच्या एम I D सीत नाही. हा आपली कंपनी हे इस्टॅब्लिश झाली कुठं, अमेरिकेत, यू एस ए, कॅलिफोर्नियाला आपलं हेड ऑफिस आहे आणि प्रत्येक राष्ट्रामध्ये ऑफिस आहे, प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज आउटलेट आहेत आणि आपलं भारतामधलं बेंगलोरला ऑफिस आहे. लक्षात घ्या. तर हा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे ह्याचा कुठेही मानवी स्पर्श होत नाही. ही जी पावडर आपल्याला येते ही पूर्णपणे यांत्रिकीकरणातूनच आपल्या घरापर्यंत येते. पहिल्यांदा कोणाचा हात लागतो ते कस्टमरचा लागतो. एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आहे. हे बनवलेले सगळे पी एच डी होल्डर आहेत, आहारशास्त्रावरचे पी एच डी होल्डर, ह्यांनी हे आहार बनवलेला आहे की बाबा नक्की आत्ता सध्या आपण बाहेर काय खातोय, फळं बघा, दूध बघा, दुधाचं तर अवस्था काय आहे. परवा दिवशी ते म पिळूनच एक महिला दाखवत होती की दुधामध्ये रबर आहे. दूध तिने लोकल डेअरीमधनं आणलं आणि ते गरम केलं, गरम केल्यानंतर ते रबरागत तिला दिसलं, तिने अजून गरम केलं तर त्याचं ते पूर्ण सगळं थर रबरागत झाला. आणि हीच लोकं आपली आज पेत आहेत. शहरी भागामध्ये अन्न प्रशासन काय करते काही त्यांना कोणाला देणं घेणं नाही. लक्षात घ्या, आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. बाहेर आपण काय खातोय काय नाही ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत मित्रांनो, नाही तर आपल्याला भविष्यात खूप मोठा त्रास होतो. तर जे पी एच डी होल्डर आहेत असे तीनशे प्लस शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी आपला आहार बनवलेला आहे. बाहेर पेस्टिसाईड बघा, पंजाबमध्ये कॅन्सरची ट्रेन आहे, काय आहे तिथं पंजाबमध्ये गहू जास्त पिकतो, गव्हावर काय आहे फवारणी कंटिन्यू चालते. माहिती आहे तुम्हाला, काय काय ठिकाणी बीज प्रक्रिया पण केली जाते, म्हणजे बीज टाकतानाच ते विशिष्ट पद्धतीनं एका पावडरमध्ये मिक्स करून ते पेरलं जातं. नंतर काय तणनाशक मारलं जातं, नंतर काय टॉनिक मारलं जातं आणि म्हणून त्या गव्हामध्ये काय आहे विषारी घटक आहेत, त्यामधून कॅन्सर होतो. तुम्ही सुद्धा गव्हाचं जितकं नॅचरली आपल्याला शेणखत टाकता येईल, खुरपण करता येईल तेवढं करा शेतकरी बांधवांनो. घरी खाण्यासाठी तरी एखादं तुकडं करा. का तर गव्हामधल्या फवारणीमुळं त्यात काही अंश राहतो, त्यात एक नॅचरली ग्लुटेन हा विषय असतो गव्हामध्ये, आणि तो आपल्या शरीरामध्ये जो जी लोकं सकाळ संध्याकाळ चपाती खातात ना त्यांचं बघा व्हिसरल फॅट जास्त आहे, बॉडी फॅट, बेली फॅट हे जास्त आहे, हे कमीच होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. तर गहू कमी खायचा किंवा नॅचरल पद्धतीने केलेलाच गहू खायचा. पुढचा विषय आहे की आपला जो आहार आहे हा इझी टू मेक आहे, म्हणजे दोन मिनटात तो तयार होतो, रेडीमेड आहे एकदम, दोन मिनटात कुठेही प्रवासात तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि अतिशय गरजेचं आहे. संध्याकाळचं जेवण स्किप करायचं तर काय खायचं हे मी तुम्हाला सांगतोय. आपला सकस संतुलित आहार त्याचा आपण डिस्ट्रीब्युटर आहे, आपण ते दो देतोय लोकांना आणि त्याचा फायदा लोकांना होतोय, तुम्ही लक्षात घ्या. आता विषय असा आहे की आपल्या जे आहारामध्ये फॉर्म्युला वन आहे त्यामध्ये काय काय मी तुम्हाला सांगितलं. आपल्या आहारामध्ये दुसरा विषय जो आहे ते आहे प्रोटीन. प्रोटीन पावडर पण आपण घेतो. आहारामध्ये आपण तीन गोष्टी घेतो, फॉर्म्युला वन, प्रोटीन पावडर आणि शेकमेट. फॉर्म्युला वन झाला, आता आहे काय प्रोटीन पावडर. प्रोटीन पावडरमध्ये काय आहे, प्रोटीन पावडर घेतल्यामुळे आपलं पोट भरून राहण्याची जाणीव होते. दुसरी गोष्ट की दोन भुकेमधलं जे आपली खाऊखाऊ होते, काय काय लोकांना बघा, सकाळी जेवलं दुपारी जेवणाच्या मध्ये काहीतरी खाऊ वाटतं, दुपारी जेवलं संध्याकाळच्या जेवणाच्या मध्ये चार वाजता काहीतरी स्नॅक्स खाऊ वाटतं वाटतं ना, ह्याला क्रेविंग म्हणतो आपण. हे का होतं, जर तुम्हाला मध्ये आधीच अचानक भुकी येते, काहीतरी तळीवच खाऊ वाटते, काहीतरी चटामटा खाऊ वाटते, शेंगदाणे, खारे शेंगदाणे, तेलकट शेंगदाणे, तिखट शेंगदाणे, पापड, भजी, कोणाचं काय कोणाचं काय, याला क्रेविंग म्हणायचं. हे जर तुमच्या शरीरात प्रोटीन कमी असेल तर तुम्हाला हे क्रेविंग येतं. प्रोटीन प्रोटीन तुम्ही जे कष्टाची कामं करतात, मसल बिल्डिंग करतात, जे काही व्यायाम करणारे लोक आहेत, प्रोटीन शेक हा आपला आहे. प्रोटीन तुम्ही व्यवस्थित घेतलं पाहिजे. दोन भुकेमधलं अंतर, त्याच्यामध्ये काही ते ठिकाणी खाऊन देत नाही. आपलं प्रोटीन जर तुम्ही घेतलं तर तुमची ही बाहेरची खाऊखाऊ कमी होते. आपले अँटी ऑइल जे काही सबस्टन्स आहेत तर ते खाऊच वाटत नाही. तुम्ही जसं कसं संतुलित आहार घेतला तर तुम्हाला त्या पदार्थाकडे बघूही वाटत नाही. आमचा स्वतःचा अनुभव आहे. बाहेरचं खाणं टाळायचं कसं, तर तुम्ही सकाळी सकस संतुलित आहार घेतला का दिवसभर तुम्ही काहीच खाणार नाही, समोसा खाणार नाही, भजे खाऊ वाटणार नाही, खाऊच वाटणार नाही. आतूनच त्या पद्धतीने तुम्हाला सूचना येतात किंवा आतूनच तशा पद्धतीची भावना निर्माण होते की हे नको, त्यामुळे तुम्ही इझिली ते अवॉइड करू शकता. नंतर विषय आहे की ऊर्जेची पातळी राखली जाते. आपण सकस संतुलित आहार घेतल्यानंतर आपली जी एनर्जी ती मेंटेन राहते. हा एक विषय आहे. स्नायूंना बळकटी मिळते प्रोटीनमुळं. आपण प्रोटीनचे एक चमचा, दोन चमचे, दीड चमचे ॲडजस्टेबल आपण त्या पद्धतीने सांगतो. दोनशे ग्रॅम किंवा चारशे ग्रॅमचा डबा आपण बेसिक किटमध्ये देतो. आपला जो प्रोटीनचा एक चमचा आहे त्यामधून साधारणतः पाच ग्रॅम प्रोटीन आपल्या शरीराला मिळतं, जे की एका जेवणामध्ये भरपूर आहे. आणि जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जर शेक घेतला तर दहा ग्रॅम. जर तुम्ही आयडियल वेटला असाल तर तुम्ही एक टाईम शेक घ्यायचा आहे, संध्याकाळचं जेवण स्किप करून हा घ्यायचा आहे. आणि सकाळी तुम्ही आप्रेस घ्यायचं. आप्रेस म्हणजे बघा हे संध्याकाळचं आता साधारणतः पावणे सहा वाजलेत. आज जरा लवकर बसलो आहे, आज मला लवकर घरी जायचं आहे.
हे आहे आमचा अफ्रेश चहा. आम्ही कुणीही पित नाही, आम्ही अफ्रेश घेतो, लेमन फ्लेवर, एकदम मस्त. पित्तावर अतिशय रामबाण. ज्यांचं जेवण वेळेवर होत नाही, प्रवासात आहेत, विद्यार्थी आहेत, आपले एस टी ड्रायव्हर चालक असतात, ड्रायव्हर लोक सगळीच जेवणाचे, राजकीय क्षेत्रातली व्यक्ती, अतिशय जेवणाची आवड असते, वेळच नसतो, सगळं असते घरात पण खायला.